नमस्कार मंडळी, मी मीरा, mirarecipe Marathi सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण वर्षभर टिकणारे लाल तिखट कसे बनवायचे ते पाहू. बऱ्याचदा काय होतं, आपण लाल तिखट बनवतो पण काही दिवसानंतर त्याला आळीजाळी लागते. असं होऊ नये म्हणून काय करावे, चला आज आपण या व्हिडिओमध्ये पाहू. एका किलोच्या प्रमाणात आज आपण लाल तिखट बनवू. त्यासाठी आपण तीन प्रकारच्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. पहिली गावरान मिरची, ही आपण तिखटासाठी घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही लवंगी मिरचीसुद्धा घेऊ शकता, पण ही मिरची आमच्या शेतातली आहे म्हणून मी गावरान मिरची घेतलेली आहे. दुसरी आहे काश्मीरी मिरची, ती आपण कलरसाठी घेतलेली आहे. आणि तिसरी बेडगी मिरची, बेडगी मिरची आपण चवीसाठी घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण तीन प्रकारच्या लाल वाळलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही मिरच्या घेऊ शकता. काश्मीरी मिरची आणि बेडगी मिरची जवळपास दोन्ही मिरच्या दिसायला सारख्याच दिसतात. चला मंडळी, आता आपण लाल तिखट कसे बनवायचे ते पाहू. मंडळी, तीन प्रकारच्या मिरच्या आपण घेतलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या आपण कडक उन्हामध्ये मिरच्या एक दिवस वाळून घेऊ. कडक उन्हामध्ये जर मिरच्या आपण चांगल्या वाळून घेतल्या तर आपलं लाल तिखट जास्तीत जास्त दिवस टिकते. चला आता मंडळी, टेरेसला ह्या मिरच्या मी घेऊन जात आहे आणि एक दिवस कडकडीत उन्हामध्ये ह्या मिरच्या मी वाळून घेतलेल्या आहेत. मिरच्या वाळून घेतल्या की लगेच त्याच दिवशी आपण त्याच्या मागचा देठ बाजूला काढून घेतलेला आहे. हे बघा, सगळ्या मिरच्यांचे देठ मी बाजूला काढून घेतलेले आहेत. देठ काढून घेताना हाताला प्लास्टिकची पिशवी बांधून घेतलेली आहे. हाताला प्लास्टिकची पिशवी बांधून घेतली तर हाताची आग होत नाही, म्हणून हाताला प्लास्टिकची पिशवी बांधून आपल्याला हिर मिरच्यांचे देठं काढून घ्यायचे आहेत. सगळ्या मिरच्यांचे मी देठं काढून घेतलेले आहेत आणि मिरच्या चांगल्या कडकडीत उन्हामध्ये आपण आज वाळून घेतलेल्या आहेत. लगेचच मिरच्या आपल्याला डंकामधून कुटून आणायच्या आहेत. तुम्ही जर दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी मिरच्या कुटून आणणार असताल तर अशाच मिरच्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवा व त्याच्या तोंडाला पॅक गाठण बांधा, जेणेकरून त्याच्यामध्ये हवा जाणार नाही. जर मिरच्यांमधला हवा लागली तर आपल्या मिरच्या नरम पडतात. तुम्ही ह्या मिरच्या मिक्सरला बारीक करून सुद्धा घेऊ शकता. मिक्सरला बारीक करून बारक्या चाळणीने ह्या मिरच्या चाळून घ्यायच्या. लाल तिखट घरीच बनते, पण आपण डंकामधून कुटून आणणार आहोत. मिरच्यांबरोबर आपण शंभर ग्रॅम काळं मीठसुद्धा दिलेलं आहे. बघू शकता, या मिरच्या मी डंकामधून कुटून आणलेल्या आहेत आणि एकदम लाल भडक असं आपलं लाल तिखट बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, आपलं तिखटाला खूप छान कलर आलेला आहे.
या पद्धतीने जर आपण लाल तिखट बनवलं तर बाहेरून जी आपण काश्मीरी लाल मिरची पावडर विकत आणतो ना, ती मिरची पावडर विकत आणायची गरजसुद्धा लागणार नाही. मंडळी, अजूनच आपलं लाल तिखट लाल भडक होण्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे शंभर ग्रॅम खायचं तेल म्हणजे गोडं तेल. आता आपण हे शंभर ग्रॅम तेलसुद्धा या लाल तिखटमध्ये मिक्स करून घेऊ. आपलं लाल तिखट बरोबर एक किलोचं झालेलं आहे. नऊशे ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत आणि शंभर ग्रॅम याच्यामध्ये काळं मीठ आपण वापरलेलं आहे. त्याच्यासाठी आपण शंभर ग्रॅम तेल मिक्स करून या पद्धतीने छान ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ना थोडं थोडं लाल तिखट मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊ आणि हे फिरवून घेऊ, म्हणजे आपलं तेल सगळीकडे पोहोचेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं लाल तिखट घेऊन मी या पद्धतीने ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. बघू शकता एवढा लाल भडक आपला तिखटाचा कलर झालेला आहे आणि हे लाल तिखट वर्षभरच काय दोन वर्ष आरामात टिकेल. एकदा तुम्ही नक्की बनवा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. लाल तिखट जास्तीत जास्त दिवस टिकण्यासाठी ते काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवू आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन हिंगाचे खडे आपण दुसऱ्या दिवशी ठेवू. असं केल्याने आपलं लाल तिखट वर्षभर खराब होणार नाही.
वर्षभर टिकणारे लाल तिखट बनून तयार आहे.
लवकरच भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत. आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.